नमस्कार शेतकरी बांधवांनो, महात्मा फुले भाजी मंडई पुणे येथील चिंचा, बोर, आवळा तसेच आंबटगोड फळे विकणाऱ्या राजेंद्र बबनराव शिंदे यांना आज आपण भेटूयात, त्यांच्या व्यवसायाची माहिती घेऊयात.
मी राजेंद्र बबनराव शिंदे. ह्या या व्यवसायामध्ये आमची तिसरी पिढी आहे आणि आम्हाला आंबटबोर बोरं हे आमच्या आजीने सांग सांगी हे करायला शिकवलेले, विक्री करायला. हे आवळे हे युपीतले आवळे आहेत, आपले महाराष्ट्रातले जास्त मोठे नसतात. हे युपीतले आवळे साधारण अडीच ते तीन महिन्याचा याचा सीझन असतो आणि याच्यामध्ये सी व्हिटॅमिन असल्यामुळे हा आवळा भरपूर प्रमाणात खपला जातो. याचा मोर आवळा करतात, पाहिजे ते आवळा सुपारी होती, मोर आवळा होतो. ही मोठी साईज आहे, ही छोटी साईज आहे. ही बोरं ही बोरं जळगाव येथील आहे. याला अजिबात कीड नसते, त्यामुळे गावरान बोरांपेक्षा या बोरांना मागणी जास्त आहे. या बोरांना ही कच्ची पक्की आणि ही तयार झालेली, काही मंडळी ही येतात, काही मंडळी ही घेतात. ही चिंच आपली ग्रामीण साईडचीच आहे. या चिंचेचं सी रोगप्रतिकार शक्ती वाढते या चिंचा खाल्ल्याची. आणि बोरं जर म्हणताल तर बोरं कॅन्सरला खूप महत्त्वाचं औषध म्हणून घेतलं जातं. याचा बोर कुठेही करता येतो.
बाजारभाव सांगा. बाजारभाव,
बाजारभाव साधारण हे एकशे पन्नास ते एकशे साठ रुपये प्रति किलो प्रमाणे आणि आवळा आत्ता सध्या एक दोन तीन दिवस शॉर्ट असल्यामुळे शंभर सव्वाशे रुपये किलो झाले, नाहीतर साधारण साठ रुपयापासून शंभर रुपये किलो प्रमाणे आमच्याकडे आवळा असतात. आणि आवळे या सीझनमध्ये भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात जातो. याला हे राय आवळे, काही लोक चक्री आवळा म्हणतात, काही राय आवळे म्हणतात, काही लोक हरपट रेवडे म्हणतात. त्याच्यामध्ये सुद्धा आवळ्यांचाच प्रकार सी व्हिटॅमिन भरपूर आहे. त्याची चटणी करतात किंवा काही तरुण वर्ग, मुली मुलं हे अशी तशी खातात मीठ लावून. ही सुरती बोर आहे, ही एक वर्ष अशी ठेवली तरी राहतात. याला काही मंडळी बॉईल करून खातात किंवा काही तशी खातात. शक्यतो जास्तीत जास्त याचं लोणचं लोणचं काही मंडळी लोणचं सुद्धा करतात. ही वर्षभर अशीच टिकतात.
त्याचा बाजारभाव काय आहे?
याचा बाजारभाव एकशे ऐंशी रुपये पाव, तीनशे वीस रुपये प्रति किलो. हे साधारण ही जी आहे ना, हे आमच्याकडे किलोचा भाव दीडशे रुपये, एकशे पन्नास रुपये किलो आहे. हे जाम, याला इंग्लिशमध्ये वॉटर ॲपल म्हणतात. हे शरीराचं पाणी शरीराचं पाणी एकदम व्यवस्थित करतो.
हे स्टार फ्रूट, याच्यामध्ये आवळ्यापेक्षा सी व्हिटॅमिन जास्त प्रमाणात असतं. पोट पोटांचे बरेचसे विकार कमी करतं आणि याला मराठीमध्ये कमरकासन म्हणलं जातं. इंग्लिशमध्ये याला स्टार फ्रूट कर स्टार फ्रूट म्हटलं जातं, कारण का हे असे जर कधी कट केले तर ते स्टारसारखे दिसतात, त्यामुळे त्याचं नाव स्टार फ्रूट केलेलं आहे. हे सगळे आयटम साधारण आम्ही हे ओली बडीशेप हे ओली बडीशेप तुम्ही थोडी टेस्ट करून बघा. जी आपण इतर बडीशेप खातो त्याच्यापेक्षा याचा स्वाद खूप सुंदर आणि वेगळा वेगळा दिसतो. हे ओली बडीशेप, जाम आणि स्टार फ्रूट हे आम्ही मुंबईवरून मागवतो. तसेच सु सु सुरती बोरं हा सगळा आयटम मुंबईवरून येतो. जास्त प्रमाणात मुंब कॅम्पमध्ये विकला जातो. हा मी गेली चार वर्ष हा प्रकार मुं कॅम्पमधला आयटम सगळे मी इथं आणि योग्य भावात म्हणजे कमी कमीत कमी भावामध्ये मी विकला विक्री करतो. याची आवळे कट करायचे आणि हा साधारण फ्रीजमध्ये दोन महिने आरामशीर टिकतो, खराब होत नाही.
याला काय म्हणायचं?
मसाला आवळा हो, याची विक्री करतो.
याची विक्री करता तुम्ही?
जास्त करून तरुण मुली मुलं जास्त प्रमाणात खातात.
<clears throat> काय बाजार भावानं विक्री करता?
वीस रुपये पन्नास ग्रॅम पन्नास
वीस रुपयाला पन्नास ग्रॅम.
स्टार फ्रूट माझ्याकडे ऐंशी रुपये पाव किलो असतो. ओली बडीशेप वीस रुपये पन्नास ग्रॅम असते. आणि जाम चार प्र पाच प्र प्रकारचे जाम येतात, पा म्हणजे पाच रंगाचे जाम येतात. पांढरा येतो, वेगवेगळ्या रंगाचे येतात, निळा येतो, हिरवा येतो, एक व्हाईट येतो, व्हाईटला एक स्पॉटवाला येतो. हे पण ऐंशी रुपये पाव किलो.